नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर पीक विमा भरलेला असेल आणि तुमच्या पिकाची जर नुकसान झालेली असेल, जसं की अतिवृष्टीमुळे, पूर परिस्थितीमुळे किंवा तुमच्या जास्त पावसामुळे जर तुमच्या पिकाची नुकसान झालेली असेल तर त्याचा क्लेम, त्याची तक्रार कशी करायची आहे पीक विमा कंपनीला, तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला पीक विमा तक्रार कशी करायची आहे तर याची संपूर्ण लाईव्ह प्रोसेस करून दाखवणार आहे. तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या पिकाची तक्रार ही पीक विमा कंपनीला नोंदवू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला तक्रार करायची म्हटलं तर त्याच्यासाठी आपल्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. तर आता आपल्याला कोणतं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे तर ते आपण इथं पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये इथं आपल्याला क्रॉप इन्शुरन्स नाव असं टाईप करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे ॲप्लिकेशन हे ओपन होईल. तुम्ही त्याचा लोगो वगैरे बघू शकता, अशा प्रकारे आहेत. तर ते ॲप्लिकेशन आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. ते इन्स्टॉल झाल्यानंतर ते आपल्याला ओपन करायचं आहे. इथं ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर काही अशा प्रकारे पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा, 3-4 ऑप्शन आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे बघा, भाषा बदला, तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं मराठी भाषा निवडायची आहे आणि त्यानंतर इथं तुम्हाला मागं यायचं आहे. मागं आल्यानंतर इथं तुम्हाला 3 नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा. तुम्ही पाहू शकता 3 नंबरचा ऑप्शन आहे, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा, तर तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर काही अशा प्रकारे पेज ओपन झालेला आहे. पुन्हा तुम्हाला इथं 3 नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे, पीक नुकसान म्हणजे पीक नुकसान कळवा आणि नुकसान भरपाई दावा करा, तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा 3 नंबरच्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं 2 ऑप्शन आलेले आहेत, पीक नुकसानीची पूर्वसूचना आणि पीक नुकसान सद्यस्थिती. तर आता या ठिकाणी तुम्हाला पीक नुकसानीची पूर्वसूचना तुम्हाला या नावावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर कोणता टाकायचा आहे, तर जो नंबर तुम्ही पीक विमा भरताना दिलेला आहे तर तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. जर तुम्हाला आठवत नसेल आपण कोणता पीक विमा भरताना नंबर दिलेला आहे मोबाईल नंबर, तर तुम्हाला ज्यावेळेस पीक विमा भरतात तर त्यावेळेस तुम्हाला एक पावती दिली जाते, एक रिसिप्ट दिली जाते, तर त्यावरती संपूर्ण माहिती असते. पीक विमा भरताना तुम्ही कोणता मोबाईल नंबर दिलेला आहे, तसेच तुमच्या ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर तुम्ही अकाउंट नंबर कोणता दिलेला आहे, क्षेत्र किती भरलेलं आहे, तर संपूर्ण डिटेल तुम्हाला इथं दिली जाते. तर मित्रांनो, तुम्ही त्यावरती नंबर बघू शकता, मोबाईल नंबर कोणता टाकलेला आहे आणि तो नंबर तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं OTP पाठवा या नावावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल, तर तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर काही अशा प्रकारे पेज ओपन होईल. तर इथं तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा हंगाम विचारलेला आहे, तर इथं तुम्हाला खरीप हंगाम निवडायचा आहे. आता सोयाबीन, कापूस हे म्हणजे आपलं खरीप हंगाम असतं. ज्यावेळेस आपण हरभरा ज्वारी करतो तर त्यावेळेस रब्बी हंगाम असतं. तर त्यानंतर इथं 2 नंबरचं ऑप्शन आहे वर्ष, तर इथं आपल्याला 2024 निवडायचं आहे. त्यानंतर इथं योजना विचारलेली आहे, तर आपल्याला पहिली योजना निवडायची आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना. आता सोयाबीन, कापूस यासारख्या पिकाची जर तुम्ही तक्रार करत असाल तर तुम्हाला इथं प्रधानमंत्री फसल बीमा योजना निवडायचा आहे. आणि जर तुम्ही फळबागाची तक्रार करत असाल तर तुम्हाला 2 नंबरचं ऑप्शन देण्यात आलेला आहे, weather based crop insurance scheme. तर मित्रांनो, इथं आपल्याला आता सोयाबीन किंवा कपाशी यासारख्या पिकाची तक्रार नोंदवायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं प्रधानमंत्री फसल विमा योजना 1 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं राज्य निवडायचं आहे. आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे तर हे आपल्याला इथं निवडायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला निवडा या नावावरती क्लिक करायचं आहे. इथं नोंदणी स्रोत विचारलेला आहे, तर इथं आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथं आता तुम्ही ज्या ठिकाणी पीक विमा भरलेला आहे तर ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. जर तुम्ही CSC सेंटरवरती भरलेलं असेल तर तुम्हाला CSC centre निवडायचं आहे किंवा बरेच शेतकरी ऑनलाईन भरतात तर त्यांनी ऑनलाईन भरलेलं असेल तर त्यांना इथं फार्मर ऑनलाईन हा ऑप्शन निवडायचा आहे किंवा बँकेमध्ये भरलेलं असेल तर तुम्हाला बँक ऑप्शन निवडायचा आहे. परंतु बरेच शेतकरी CSC सेंटरवरतीच भरतात, तर इथं ज्यांनी CSC सेंटरवरती भरलेला आहे तर त्यांनी इथं CSC centre हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर इथं तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला होय म्हणायचं आहे. इथं ह्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही अर्ज पॉलिसी क्रमांक आहे तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता तुम्हाला अर्ज पॉलिसी क्रमांक म्हणजे पीक विम्याची जी पावती मिळते तर त्यावरती तुम्हाला सगळ्यात वरती इथं तुम्ही पाहू शकता अर्ज पॉलिसी क्रमांक असतो, तर तो संपूर्ण तुम्हाला अर्ज पॉलिसी क्रमांक इथं टाकायचा आहे. 040नी तो अर्ज पॉलिसी क्रमांक सुरू होतो, तर तो अर्ज पॉलिसी क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि त्यानंतर यशस्वी या नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं एक चेकबॉक्स लावायचे आहेत. त्यानंतर इथं तुमच्यासमोर सगळी माहिती ओपन होईल. ज्या शेतकऱ्याची तुम्ही तक्रार करत आहात तर त्याची संपूर्ण डिटेल इथं आलेली आहे. त्याचं क्षेत्र किती वगैरे, नातेवाईक काय किंवा तुमचं नाव वगैरे सगळी काही माहिती जी आहे तर ती इथं आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी खाली यायचं आहे. पुन्हा इथं तुम्हाला एक चेकबॉक्स लावायचे आहेत. इथं चेकबॉक्स लावल्यानंतर तुमच्यासमोर काही अशा प्रकारचा फॉर्म ओपन होईल. तर इथं तुम्हाला सगळ्यात वरती विचारलेलं आहे घटनेचा प्रकार, तर या ठिकाणी तुमचं पीक कशामुळे आता नुकसान झालेलं आहे तर तुम्हाला ते दाखवायचं आहे. आता तुमचं जर पिकाचं नुकसान जास्त पावसामुळे झालेलं असेल तर तुम्हाला इथं एक्सेस रनफॉल हा ऑप्शन निवडायचा आहे. आता भरपूर शेतकऱ्यांचं जास्त पाऊसच चालू आहे तर त्यामुळं जास्त पावसामुळे नुकसान झालेलं आहे, तर त्यासाठी इथं आपल्याला एक्सेस रनफॉल हा ऑप्शन निवडायचा आहे. हा ऑप्शन निवडल्यानंतर खाली घटनेचा दिनांक विचारलेला आहे. आता ज्या तारखेला तुमची नुकसान झालेली आहे तर ती तारीख तुम्हाला इथं निवडायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला 72 तासाच्या आतली तारीखच या ठिकाणी निवडायची आहे. आता या ठिकाणी माझी आजच नुकसान झालेली आहे तर मी इथं ही आज जी तारीख आहे तर हीच निवडीत आहे. त्यानंतर इथं घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा जो काही असेल तुमचा तर तो तुम्ही इथं निवडू शकता. स्टँडिंग क्रॉप असेल तर स्टँडिंग किंवा हार्वेस्टेड, म्हणजे या ठिकाणी तुमचं जर उभं पीक असेल तर तुम्ही हा स्टँडिंग क्रॉप हा ऑप्शन निवडायचा आहे. जर तुमची कापणी झालेली असेल तर तुम्हाला हार्वेस्टेड निवडायचा आहे. त्यानंतर इथं कट आणि स्प्रेड, म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर कापून त्याचे गंज वगैरे घातलेले असेल तर तुम्हाला 3 नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. तर आता इथं माझं स्वतःचं पीक हे उभं आहे तर या ठिकाणी मी स्टँडिंग क्रॉप हा ऑप्शन निवडीत आहे. त्यानंतर आता इथं खाली तुम्हाला टक्केवारी विचारलेली आहेत. आता जी काही तुमची टक्केवारी असेल तर तुम्ही टाकू शकता 80, 95, 100, 60, 70 जे काही टाकायचं आहे तर ते तुम्ही टाकू शकता. मी इथं 80% टाकतो. त्यानंतर इथं शहराचा ऑप्शन आहे, तर शहराचा ऑप्शनवरती आपल्याला काही घेणं देणं नाही. त्यानंतर इथं फोटो अपलोड करा, तर आपल्या पिकाचा इथं आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपली जी काही नुकसान झालेली आहे तर तो फोटो आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. आता आपल्याला फोटो अपलोड करण्यासाठी इथं आपला कॅमेरा चालू होईल. त्यानंतर इथं बघा आपल्या पिकाचा इथं असा फोटो काढू शकतात. आता तुम्ही बघू शकता माझ्या सोयाबीनमध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे, तर मी हा फोटो काढीत आहे.
तर तुम्ही बघू शकता हा फोटो तुम्हाला तुमच्या पिकाचा असा फोटो काढायचा आहे आणि त्यानंतर इथं कोपऱ्यामध्ये तुम्हाला सेव्ह वगैरे म्हणायचं आहे. आणि त्यानंतर खाली बघा एक व्हिडिओ अपलोड करा नावाचा एक ऑप्शन आहे, तर तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओसुद्धा एक काढायचा आहे. तुम्ही 10 ते 15 सेकंदाचा इथं व्हिडिओ काढू शकता, व्हिडिओ काढायचा आहे. व्हिडिओ काढल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथं सादर करा या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं सादर करा या नावावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता डोकेट ID तुमचा अर्ज जो आहे तर हा सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. म्हणजे तुम्ही जी तक्रार केलेली आहे तर ही तुमची तक्रार सक्सेसफुली कंपनीकडे गेली आहे. आणि त्यानंतर इथं तुम्हाला एक डॉकेट ID मिळालेला आहे, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे आणि तो कुठंतरी लिहून पण ठेवायचा आहे, कारण हा डॉकेट ID अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस पीक विमा कंपनीचे अधिकारी जे येतात आपल्याकडं तर त्यावेळेस आपल्याला डोकेट ID विचारतात, तर आपल्याला हा डोकेट ID जपून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही याचा स्क्रीनशॉट वगैरे काढू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं ठीक म्हणायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवू शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या तक्रारीची जर सद्यस्थिती म्हणजे स्टेटस बघायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता 2 नंबरचा ऑप्शन आहे पीक नुकसान सद्यस्थिती, तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. आणि आता आपण जो डोकेट ID इथं स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे किंवा तुम्ही जो लिहून ठेवलेला आहे तर तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि खाली यशस्वी या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या नावावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही अर्जाची स्थिती असेल तर ती तुम्हाला इथं दाखवली जाईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पिकाची जी काही नुकसान झालेली आहेत तर त्याची तक्रार करू शकता. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.